धुळे मनपा निवडणुकीचा खर्च ऐकून तुमच्याही भुवया उंचावतील. निवडणुकीच्या कामासाठी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या जेवण आणि नाश्त्यावर मनपा खर्च करणारे तब्बल पस्तीस लाख चाळीस हजार रुपये. हा खर्च गत निवडणुकीच्या तुलनेत पंचवीस टक्क्यांनी वाढलाय. मनपाच्या तिजोरीवर येणारा हा ताण किती मोठा आहे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. धुळे मनपा निवडणुकीची तारीख अजून जाहीर झाली नसली तरी तयारीला जोरदार वेग लागलाय. प्रारूप मतदार याद्या जाहीर झाल्या आहेत आणि विविध विभागांना कामाच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. पण यात सर्वात मोठा आणि आश्चर्यकारक मुद्दा म्हणजे निवडणुकीच्या कामासाठी नेमण्यात येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या नाश्ता आणि जेवणावर अपेक्षित असलेला खर्च. मनपाने यासाठी तब्बल पस्तीस लाख चाळीस हजार रुपये खर्च अपेक्षित धरलाय. होय, पस्तीस लाख चाळीस हजार रुपये. आणि या खर्चासाठी आता ई निविदा काढली जाणार आहे. गत निवडणुकीच्या तुलनेत यंदा हा खर्च पंचवीस टक्क्यांनी वाढलाय. वाढत्या महागाईचा फटका थेट मनपाच्या निवडणूक खर्चालाही बसलाय. साहजिकच यामुळे मनपाच्या तिजोरीवर मोठा आर्थिक भार पडणार आहे आणि कदाचित अन्य कामांच्या खर्चात कपात करावी लागणार आहे. वाढत्या महागाईचा फटका पाहिला तर यापूर्वीची मनपा निवडणूक सात वर्षांपूर्वी झाली होती. डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये प्रशासन राजला दोन वर्ष पूर्ण होतील. सात वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीतील साहित्य, सामग्री आणि वस्तूंसाठी झालेला खर्च आणि आता झालेली महागाईतील वाढ लक्षात घेऊन निवडणूक खर्चात वाढ होणं क्रमप्राप्त होतं. दोन हजार अठराचा खर्च लक्षात घेतला तर मनपाने सन दोन हजार अठरा मधील निवडणुकीचा खर्च लक्षात घेऊन यंदा एकूण एक कोटी एक लाख चाळीस हजार रुपयांची तरतूद केली आहे. गत वर्षाच्या तुलनेत यात दहा टक्के वाढ करण्यात आली आहे. चहापान व भोजनासाठी पस्तीस लाख चाळीस हजार रुपये, स्टेशनरी आणि कागदपत्रे म्हणजे पेन, कागदपत्रे, फाईल्स यांसाठी पस्तीस लाख चाळीस हजार रुपये आणि फॉर्म, मतपत्रिका, पुस्तिका छपाई, बूथ बाइंडिंग यांसाठी पस्तीस लाख साठ हजार रुपये. या तिन्ही खर्चांची बेरीज करून एकूण तरतूद एक कोटी एक लाख चाळीस हजार रुपये होतो हे स्पष्ट होते. हे आकडे पाहिले तर निवडणूक ही किती खर्चिक प्रक्रिया आहे याची कल्पना येते. निवडणूक प्रक्रिया पार पाडणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा कामाचा व्याप आणि वेळ लक्षात घेता त्यांना वेळेवर आणि सकस आहार उपलब्ध करून देण्यावर मनपा प्रशासनाचा भर आहे. निवडणुकीत कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी ठेवण्यात आलेली भोजन आणि नाश्ता व्यवस्था देखील खास असणार आहे. भोजन व्यवस्थेत काय असेल तर जेवणासाठी तीन चपाती, दोन भाजी, एक पातळ भाजी किंवा डाळ, भात, लोणचे, कोथिंबीर आणि नाश्त्यासाठी पोहे किंवा शिरा, तसेच पेयमध्ये स्पेशल चहा, साधा चहा आणि कॉफी. इतर खर्च पाहिला तर बिस्किट, पाण्याची बाटली, पाण्याचे जार ही भोजन व्यवस्था प्रशासनाच्या वेळी, मतदानाच्या दिवशी आणि मतमोजणीच्या दिवशी उपलब्ध करून दिली जाईल. प्रशिक्षणाच्या वेळी प्रत्येक सत्राच्या वेळी चहा आणि नाश्त्याची सोय असेल. मतदानाच्या दिवशी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सकाळी नाश्ता आणि दुपारच्या वेळेत जेवण असेल. आणि मतमोजणीच्या दिवशी तणावपूर्ण कामातील उत्साह कायम ठेवण्यासाठी मतमोजणी केंद्रावर जेवणाची व्यवस्था असेल. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा कामाचा व्याप आणि वेळ लक्षात घेता त्यांना चांगला आहार मिळणं गरजेचं आहे, यात शंका नाही. मात्र एका निवडणुकीतील जेवण नाश्त्यावर साडे पस्तीस लाख रुपयांपेक्षा जास्त खर्च अपेक्षित असणे हा एक मोठा आकडा आहे. दोन हजार अठराच्या तुलनेत पंचवीस टक्के खर्च वाढ दाखवल्यामुळे महागाईने खर्च वाढला की खर्चाने महागाई वाढली हा प्रश्न आता धुळेकरांच्या मनात नक्कीच येईल. एकूण तरतूद एक कोटी एक लाख चाळीस हजार रुपये, भोजन खर्च पस्तीस लाख चाळीस हजार रुपये, गत निवडणुकीच्या तुलनेत पंचवीस टक्के वाढ. धुळे मनपा निवडणुकीचा कार्यक्रम जसजसा पुढे जाईल तसतसे खर्चाचे आणि तयारीचे नवनवीन आकडे समोर येत आहे. होऊ दे खर्च म्हणत मनपाने कर्मचाऱ्यांचा जेवण नाश्त्यासाठी मोठा खर्च बाजूला ठेवलाय, पण या खर्चातून मनपाच्या तिजोरीवर पडणारा ताण किती मोठा आहे हे येणारा काळच सांगेल. तुम्हाला काय वाटतं, कर्मचाऱ्यांच्या जेवण नाश्त्यावर पस्तीस लाखांपेक्षा जास्त खर्च होणे हे योग्य आहे की अयोग्य? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmh युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.